जय शिवराय मित्रांनो, बंगलोर डायरी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचा विषय असा आहे की गेले काही दिवस लॉकडाऊनच्या अगोदरची माझी एक पोस्ट फेसबुकवरती पुन्हा पुन्हा व्हायरल होते. ज्या पोस्टचा आशय असा आहे, होदिगेरे इथे असलेली शहाजी महाराजांच्या समाधीचा तो जुने पोस्ट लोक पुन्हा पुन्हा वर काढून त्याच्यावरती चर्चा चालू आहे. मला तुम्हा सर्वांना एकच सांगायचे आहे, तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे, ती पोस्ट 2019च्या अगोदरची आहे आणि त्यानंतर समाधीच्या आसपासचं वातावरण जे आहे ते बदललेलं आहे. पूर्वी समाधीची दुरावस्था होती. ज्यावेळेला मी त्या समाधीला भेट दिली त्यावेळेलाही त्या समाधीची अवस्था फार वाईट होती अशातला भाग नव्हता. परंतु शहाजीराजांबद्दल असलेल्या प्रेमापोटी ती पोस्ट मी केली होती आणि तिथे आवश्यक असलेल्या गोष्टी मी मांडल्या होत्या की त्या समाधीच्या आजूबाजूला काय असायला पाहिजे, शहाजीराजांनी आजूबाजूला त्यांच्या ज्या फुटप्रिंट्स आहेत त्या कशा प्रकारे जोपासल्या पाहिजेत, अशा आशयाचं ती पोस्ट होती. शहाजी महाराजांच्या मृत्यूपश्चात आत्ता जिथं समाधी आहे त्या समाधीच्या बाजूच्या शेतामध्ये लायदा होळा नावाचं ठिकाण आहे. लायदा होळा म्हणजे जिथे तो घोडा पडला, महाराज साहेब घोड्यावरून पडल्यानंतर ज्या ठिकाणी महाराज साहेब पडले आणि घोडा धावत जाऊन जिथं जाऊन थांबला ती जागा आज लायदा होळा म्हणून ओळखली जाते. आणि त्या लायदा होळाच्या बाजूला ज्यावेळेला म्हणजे जिथून महाराज साहेबांना उठवून बेशुद्ध अवस्थेत महाराजांना आणलं गेलं आणि ज्या ठिकाणी महाराज साहेबांचे प्राण गेले त्या ठिकाणी आज महाराज साहेबांची समाधी आहे. शाहू महाराजांचं एक सनद आहे, त्या सनदेमध्ये शेजारचं एक येरगट्टन्न हळ्ळी नावाचं एक गाव आहे. ते गाव शहाजी महाराजांच्या समाधीसाठी दिवाबत्तीची सोय म्हणून लावून देण्यात आलं होतं आणि व्यंकोजी राजांनी समाधीसाठी आवश्यक असलेलं जे पाणी आहे, पाण्यासाठी एक विहीर खोदली होती आणि ती विहीर राचीराम नावाच्या एका माणसाला त्यांनी खोदायला लावली होती, म्हणून ती विहीर आजही राचीराम विहीर म्हणूनच ओळखली जाते. खरं सांगायचं झालं तर या विहिरीची सगळ्यात वाईट अवस्था आहे. आजूबाजूच्या लोकांनी स्वतःची घरं वाढवण्यासाठी ती विहीर आज अक्षरशः ती बुजवून टाकल्यात जम आहे. आणखी काही वर्षात तिथं विहीर होती हे सुद्धा कोणी सांगू शकणार नाही. शहाजीराजे ज्या वाड्यामध्ये राहत होते तो वाडा आता प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. त्या वाड्यामध्ये शहाजीराजांची शस्त्र आणि तलवार होती, ती आत्ता तिथले लोक त्यांच्याजवळ नाही आहेत म्हणून सांगतात, पण पूर्वी ती तिथं होती. आणि जुने एक तेळकर नावाचे एक व्यक्ती होते, त्यांचं एक जुनं पुस्तक आहे शहाजी महाराजांच्यावरती, त्याच्यामध्ये त्या वाड्यामध्ये ह्या सगळ्या वस्तू असल्याची स्पष्ट नोंद आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा असा की गेले काही दिवस, म्हणजे स्पष्टच सांगायचं झालं तर औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण किंवा त्या कबरीचा विषय जेव्हापासून सोशल मीडियावरती फॉर्मला आला तेव्हापासून शहाजी महाराजांच्या समाधीचा विषय देखील सोशल मीडियावरती ऐरणीवरती आलेला आहे. हा विषय सोशल मीडियावरती येण्याचं कारणच असं की एका मोठ्या कादंबरीकाराने, आता मोठ्या एवढ्यासाठी म्हणतो की फक्त पैसा आणि प्रसिद्धीसाठी त्यांनी लिहिलेली कादंबरी मोठी म्हणून तो मोठा कादंबरीकार, बाकी चरित्र खूप चांगलं लिहिलं या अर्थाने त्यांना मी मोठं म्हणत नाही आहे, कारण काही गोष्टी मी अगदी स्पष्ट बोलतो. तर त्यांनी त्या समाधीच्या अनुषंगाने एक पोस्ट टाकली होती की समाधीची किती दुरावस्था आहे, आणि ती पोस्ट पडल्यानंतर माझी ही पोस्ट उकरून काढली गेली. कोणी काढली माहीत नाही, पण ती पोस्ट आज सगळीकडे फिरते. त्यानंतर माझ्या बऱ्याच मित्रांचा, बऱ्याच स्नेह्यांचा, माझ्या जवळच्या लोकांचा मला फोन आला. त्यांनी आवर्जून मला सांगितलं की तुमची अशी एक पोस्ट व्हायरल होते, तर त्या पोस्टच्या मागचं सत्य काय? तेव्हा आता सगळ्यांना ती गोष्ट मला सांगणं शक्य नाही म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. ही गोष्ट अगदी क्लिअर लक्षात घ्या की समाधीची आत्ताची अवस्था खूप चांगली आहे. या समाधीला कर्नाटक सरकारने प्रेक्षणीय स्थळाचा दर्जा दिल्यापासून या समाधीची आणखी जास्त काळजी घेतली जाते. जेव्हा मी पहिल्यांदा ही समाधी पाहिली त्यावेळेला एक मुस्लिम कुटुंब या समाधीची काळजी घेत होतं, आणि आत्ता ही पूर्णपणे आर्कॉलॉजीच्या अंडर असल्यामुळे एक तामिळ कुटुंबातील एक व्यक्ती या समाधीची काळजी घेत असतो. त्याच्याकडे या समाधीच्या कंपाऊंडची चावी असते. जेव्हा तुम्ही कधी भेट देता तेव्हा सगळ्यात अगोदर त्या माणसाकडे जावं लागतं तेव्हा, आणि ती चावी घेऊन यावं लागतं. थोडक्यात समाधीला कंपाऊंड असल्यामुळं समाधीच्या सुरक्षिततेच्या बाबतीत हयगय होत नाही हे स्पष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी की या समाधीच्या समोरच एक आश्रम आहे. त्या आश्रमासाठी आणि समाधी अशा दोन्हीच्या संयुक्त कामासाठी खूप मोठा निधी आलेला आहे आणि त्या निधीवरती काम चालू आहे. त्यामुळे या समाधीच्या बाबतीत निधी दिला जात नाही किंवा समाधीची काळजी घेतली जात नाही असं म्हणणं धादांत खोटेपणा ठरेल. 2 वर्षापूर्वी ज्या वेळेला या समाधीला मी भेट दिली होती त्यावेळेला समाधीच्या बाजूला नव्याने चाफ्याची झाडं लावली होती. त्या चाफ्याच्या झाडांच्या फुलांनी मी त्या समाधीची पूजा केली होती आणि तिचे फोटोसुद्धा मी सोशल मीडियावरती टाकले होते. त्याच्यानंतर आत्ताची अवस्था म्हणाल तर पूर्वी समाधीच्या आजूबाजूला टाईल्स टाकलेल्या नव्हत्या, त्या आता डिसेंबर 2024मध्ये ज्या वेळेला मी समाधीला भेट दिली त्यावेळेला टाईल्स टाकलेल्या होत्या आणि आजूबाजूचं काम चांगलं केलं होतं, चांगली बाजूला छोटं गार्डन केलेलं होतं आणि गवत वगैरे गवत जे उगवलेलं होतं त्या गवताची सुद्धा चांगली व्यवस्थित काळजी घेतलेली दिसत होती. त्यामुळं समाधीची कोणती गैरसोय आहे किंवा गैरअवस्था आहे असे म्हणणे खोटे आहे. तर या भूलथापांवरती विश्वास ठेवू नका. तुम्हाला जर खरोखरच तुमच्या पूर्वजांच्या किंवा तुमच्या ऐतिहासिक पुरुषांच्या समाध्यांबद्दल करुणा, काळजी किंवा आस्था वाटत असेल तर नुकतेच काही दिवसापूर्वी आम्ही दोड्डेरीला गेलो होतो. दोड्डेरीमध्ये आम्हाला छत्रपती राजाराम महाराजांच्या एका दुर्मिळ शिल्पाचा शोध लागला. योगायोगाने ते मी शिल्प 10 वर्षापूर्वी पण पाहिलं होतं, पण त्यावेळेला ते शिल्प फक्त फोटो घेण्यापुरतंच मर्यादित राहिलं. गेल्या काही दिवसात मी पुन्हा त्या गावाला भेट दिली तेव्हा स्थानिकामध्ये असलेल्या लोककथेमध्ये असं सांगितलं जातं की ज्या वेळेला संताजी घोरपडेंनी या किल्ल्यावरती हल्ला केला होता, म्हणजे संताजी घोरपडेंच्या पराक्रमाचा जो उच्चांक समजला जातो तोच हा दोड्डेरीचा किल्ला. ज्यावेळेला संताजी घोरपडेंनी या किल्ल्यावरती हल्ला केला त्यावेळेला त्यांना विजय प्राप्त झाल्यानंतर त्या विजयाचं प्रतीक म्हणून सेनापती तिथं स्वतःचा पुतळा किंवा स्वतःचं स्मारक उभारू शकत नाही, तर तिथं तो ज्या राजाच्या हाताखाली तो लढत असतो त्या राजाच्या स्मृतिप्रित्यर्थ त्या राजाचं शिल्प कोरणं ही त्यावेळची पद्धत होती आणि त्या अनुषंगानं सेनापती संताजी घोरपडे यांनी ते शिल्प उभं केलं असं स्थानिकामध्ये आजही सांगितलं जातं. तुम्हाला खरोखरच जर अशा गोष्टींचं संवर्धन करायचं असेल किंवा आपल्या इतिहास पुरुषांच्या समाध्या किंवा त्यांच्या शिल्पांबद्दल खरोखर तुम्हाला जर आत्मीयता असेल तर अशी जी दुर्लक्षित शिल्प किंवा दुर्लक्षित समाध्या आहेत त्यांचं अवश्य संवर्धन करा आणि अशा समाध्या आणि शिल्पांचं संवर्धन करण्याची तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज बळ देवो हीच प्रार्थना. जय जिजाऊ, जय शिवराय.